सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे आगारातील धुळे म्हसाळे विद्यार्थी घेऊन जाणाऱ्या बसचा अपघात झाल्याची घटना समोर येत आहे. धुळे तालुक्यातील घाणेगावजवळ विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या बसचा अपघात झाला असून बसवरील वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने अपघात झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शनींनी दिली आहे. या बसमध्ये धुळे तालुक्यातील विद्यार्थ्यांचा समावेश असल्याचं सांगण्यात येते. या अपघातामध्ये शाळकरी विद्यार्थी जखमी झाले आहेत. धुळे तालुक्यातील म्हसाळे विद्यार्थी घेऊन जात असताना खराब रस्त्यामुळे रस्त्याचा अंदाज न आल्यामुळे वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस रस्त्याच्या कडेला दुर्घटनाग्रस्त झाली आहे. मात्र सुदैवाने कुठल्याही विद्यार्थ्याला गंभीर दुखापत झाली नसून किरकोळ जखमी झालेल्या विद्यार्थ्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याची माहिती मिळत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने आता राज्य सरकारला मुदतवाढ दिली आहे. त्यानुसार आता राज्य सरकारला 31 जानेवारी 2026 पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले होते. मात्र ही मुदत आता संपत आली असूनही एकाही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक पार पडली नाहीये. या संदर्भात मंगळवारी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली आहे. त्यावेळी न्यायालयाने राज्य सरकारला निवडणूक प्रक्रियेतील विलंबाविषयी जाब विचारलाय. तेव्हा राज्य सरकारने आपली बाजू मांडली असता न्यायालयाने आता राज्य सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी 31 जानेवारी 2026 पर्यंत मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे आता 31 जानेवारीपर्यंत राज्य निवडणूक आयोगाला सर्व महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका घेऊन त्याचा निकालही जाहीर करावा लागेल. या निर्णयामुळे मुंबई, पुणे, nashik, नागपूर यासह रखडलेल्या महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झालाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी आमीन शेख, मनमाड.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खडक देवळा येथील हिवरा माध्यम प्रकल्पाच्या उगमस्थानी मुसळधार पावसामुळे प्रकल्पाला महापूर आला असून मुख्य पाणी वाहणाऱ्या भिंतीवर मासे पकडण्यासाठी मुख्य भिंतीवर वायर रोपच्या साहाय्याने लावलेल्या जाळ्यात भले मोठे झाड अडकून पडले. त्यामुळे हिवरा माध्यम प्रकल्पाच्या मुख्य भिंतीला धोका निर्माण झालाय. तरी संबंधित प्रशासनाने त्वरित उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. तसेच संबंधित व्यक्तीवर कारवाई करण्यात येईल का असा प्रश्न उपस्थित होत आहे. संबंधित व्यक्तीने पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांशी हात मिळवणी केली असल्याचाही चर्चा आहे. तो दरवर्षी चिरीमिरी देत असल्याचंही बोललं जात आहे. तो चिरीमिरी घेणारा अधिकारी कोण याची देखील सखोल चौकशीची मागणी होत आहे. पावसाच्या पाण्याचा जोर वाढल्याने धरणाच्या मुख्य भिंतीवरून पाणी वाहत आहे. याच ठिकाणी काही व्यक्तींनी मासे पकडण्यासाठी वायर रोपच्या साहाय्याने मोठमोठी जाळी लावली होती. या जाळ्यात आता भले मोठे झाड अडकून पडले असून पाण्याचा प्रवाह अडवला जात आहे. परिणामी भिंतीवर अतिरिक्त दाब निर्माण होऊन धरणाच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. खडकदेवळा येथील हिवरा माध्यम प्रकल्पात पाणी कमी असतानाच जहाजीच्या साहाय्याने धोकेदायक पद्धतीने हिवरा माध्यम प्रकल्पाच्या मुख्य भिंतीवर वायर रोपच्या साहाय्याने मासे पकडण्यासाठी जाळे हे भिंतीजवळ जहाज घेऊन जाऊन लावले जाते. मात्र हिवरा माध्यम प्रकल्पाच्या मुख्य भिंतीजवळ जहाज घेऊन जाऊ शकत नाही, तशी परवानगी दिली जात नाही. परंतु संबंधित विभागाच्या कृपा आशीर्वादाने व देवाणघेवाण करून हे भिंतीजवळ जहाज घेऊन जाऊन जाळे लावले जात असल्याचे प्रकार गेल्या अनेक वर्षांपासून सुरूच आहे. ढगफुटी सदृश्य पावसाने मोठ्या पुराचे स्वरूप प्राप्त झाले. हिवरा प्रकल्पाचा धोका निर्माण झाल्यास कोण जबाबदार राहणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
maharstra कर्जबाजारी झाल्याचे वक्तव्य संजय राऊत यांनी केले. सतत बरळण्यासारखे व बिनबुडाचे वक्तव्य करत आहे. 9 लाख कोटी कर्ज असेल तर महाराष्ट्राचा GDP 50 lakh कोटीच्या वरती आहे. maharstra कर्जाच्या काही पट्टीने सुरक्षित झोनमध्ये. maharstra कर्जबाजारी कसा असणार आहे? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे maharstra हे नंबर 1चे राज्य आहे आणि 1 नंबरच राहणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या धडाकेबाज कामगिरीमुळे maharstra प्रगतीवर आहे. संजय राऊत यांनी अभ्यास करूनच बोलावं. संजय राऊत हे राज्यातील जनतेची दिशाभूल करणारी वक्तव्य करत आहे. याचाच समाचार श्री विश्वास पाठक सह मुख्य प्रवक्ते भाजपा यांनी घेतलाय.
विश्वप्रवक्ते संजय राऊतांनी कमीत कमी अर्थविषयक या विषयावर तरी बोलू नये अशी किमान अपेक्षा आहे. आज त्यांनी असं म्हटलं की महाराष्ट्राचं राज्य हे कर्जबाजारी झालेलं आहे. हो, कर्जबाजारी आहे की नाही हे बघण्यासाठी तज्ज्ञ बसले आहेत ना. आपल्या राज्याचा जो GDP असतो त्याच्या 25% कर्ज घेणं हे सेफ आहे. आज आपला GDP माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये हाफ ट्रिलियनच्या वर म्हणजे 50 लाख कोटीच्या वर गेलेला आहे. आणि त्या 50 लाख कोटीपैकी 9 लाख कोटी जर कर्ज असेल तर ते 20% कमी आहे. त्यामुळे आपण सेफ झोनमध्ये आहे. हो, आम्ही कर्ज काढणार, आम्ही कर्ज काढणार, कारण आम्हाला कोस्टल रोड सारखे अजून प्रकल्प करायचे आहेत, अटल सेतू सारखे प्रकल्प करायचे आहेत, मेट्रो, बुलेट ट्रेन अशा प्रकारचे आम्हाला नवीन नवीन प्रकल्प करायचे आहेत. आज नवी मुंबईचा एअरपोर्ट देखील तयार झालेला आहे. वाधवानसारखा देखील प्रकल्प आम्हाला करायचा आहे. शेतकऱ्यांपर्यंत आम्हाला पोहोचवायचा आहे. शेतकऱ्यांना आम्हाला दिवसा फ्री फ्री वीज द्यायची आहे. आम्हाला त्यांना सोलर पंप द्यायचे आहेत. विजेचे दर आम्हाला कमी करायचे आहेत. आम्हाला एम्स सारख्या मेडिकल कॉलेजेस सारखे इंजिनिअरिंग कॉलेजेस, मॅनेजमेंट कॉलेजेस असे आणायचे आहेत. आणि महाराष्ट्र हा जो देशामध्ये नंबर 1 आहे त्याला अजून पुढे न्यायचा आहे. कर्ज जरी काढत असलो तरी आज FDIचा दर काय हो? फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटमध्ये महाराष्ट्र हा नंबर 1 आहे. तुमच्या काळामध्ये जेव्हा नशेबाजी चालायची तेव्हा FDIमध्ये आपलं राज्य 5व्या क्रमांकावर गेलं होतं. आज आपण FDIमध्ये नंबर 1 झालेलं आहे. मला असं वाटतं की कृपया आपल्या महाराष्ट्राची आर्थिक विषयक स्थिती तुम्ही कमीत कमी समजवण्याचा प्रयत्न करू नका.
Bureau report, Jagar Jansthan, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे तालुक्यातील अक्कलाड येथील ग्रामस्थ महिला व पुरुषांना सरपंच अजय सूर्यवंशी हे राजकीय द्वेषापोटी व पूर्ववैमनस्यातून नेहमी त्रास देऊन मारहाणी करीत असून त्यांचा मुलगा डॉक्टर सिद्धांत सूर्यवंशी यांनी काल गावातील सुषमा भदाणे यांचा भाचा निलेश सूर्यवंशी याला फोन करून सांगितले की तू माझ्या कुसुंबा येथे PHC सेंटरला खोटा अर्ज का केला म्हणून फोनवर घाण घाण शिवीगाळ करीत जीवे मारण्याची धमकी दिली.
यानंतर अजय सूर्यवंशी व त्याचे दोन्ही मुले यांनी काल रात्री सुषमा भदाणे यांच्या घरावर हल्ला करत या हल्ल्यात सुषमा भदाणे यांच्या दोन्ही मुले व भाचा जखमी झाला असून सुषमा भदाणे यांना बेदम मारहाण करीत विनयभंग करण्याचा प्रयत्न केलाय. या प्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात अजय सूर्यवंशी यांच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अकलाड गावातील एका संस्थेत अजय सूर्यवंशी हे कैलासवासी RGS शाळेत मुख्याध्यापक असताना व गावाचा प्रथम नागरिक असताना या गोष्टी करणे समाजविरोधी कार्य करण्याचा या गुन्हेगारी प्रवृत्तीचे असून सरपंच विरोधात कडक शासन व्हावे अशी मागणी भदाणे परिवाराने केली आहे.
सूर्यवंशी, गाव आकलाड, ताजी धुळे. मी आकलाडचा रहिवासी असून हा अजय गोविंदराव माडी मला दमदाटी करत होता आम्ही सगळ्यांना. आणि आज सिद्धांत अजय सूर्यवंशी, हर्षवर्धन अजय सूर्यवंशी, कल्पना अजय सूर्यवंशी हे फोनवर मला दिवसभरापासून धमकी देत होते. तुम्ही घरी या, गावात या, तुम्हाला तुमचा तंगडा तोडतो, हातपाय तोडतो, असं आम्हाला धमकी देत होता तो. आणि घरात येऊन आम्हाला लाठीचार मारचार केली त्यांनी आणि तिखट वगैरे आम्हाला फेकलं त्याने आणि खूपच मारहाण केली आमच्या सगळ्यांना त्यांनी. आणि महिलांना पण त्यांनी खूप अत्याचार विनयभंगसारखं करून टाकलं की गावात राजकारणापोटी द्वेष करतात ते. आणि 8 8:30 वाजेची गोष्ट आहे. सगळ्यांना मारलं त्यांनी. कुणाल भदाने, सुरेश आनंदा भदाने, सुषमा सुरेश भदाने यांना पण मारलं. मंगल माधव माडी, माधव विठ्ठल माडी यांना पण मारलं. आणि मी स्वतः निलेश माधवराव माडी, मला पण खूपच त्यांनी सगळ्यांनी आणलं. आणि स्वतः अजय माडी याने पण मार हाण केली आणि मुलांना लावून सगळ्या आणि इतरांना लावून त्याने सगळ्यांना मारहाण केली आम्हाला. आमची मागणी ही की आम्हाला न्याय मिळावा, सत्याचा न्याय मिळावा. हा गोरगरिबांवर कधीही अत्याचार करत असतो आणि गावात हा प्रथम नागरिक आहे, सरपंच आहे, मुख्याध्यापक आहे आणि हा लोकांवर असा अत्याचार करेल तर गरीब लोकांवर काय होणार? आज आमची घरच्या फॅमिलीवर करू शकतो तर अदर लोकांवर काय करू शकणार हा? आणि याची दमदाटी देते, आम्ही रस्त्यावर भेटा, तुम्हाला मारतो, तुम्हाला असं करतो, तुम्हाला फोडतो, असं धमकी देतो हा. मग आम्ही गरीब लोक मोलमजुरी करतात, आम्ही काय याच्याकडे पैसा आहे माझे याच्या गोष्टी, गरीब लोकांना हा त्रास देतो, मग आम्ही काय करणार?
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्षे उलटली. देश जागतिक महासत्तेकडे वाटचाल करीत असताना ग्रामीण भागातील जनतेला मात्र वीज, पाणी, रस्ते व अन्य काही मूलभूत सुविधा मिळवण्यासाठी तीव्र संघर्ष करावा लागतो, असे चित्र सर्वच ग्रामीण भागात दिसून येते. शासन योजना देते, पण योजना राबविणारे त्या योजनांची वाट लावते. यामुळे ग्रामीण भागातील विशेषतः आदिवासी जनता हतबल झाली आहे. प्रशासन लक्ष देत नाहीये. कनिष्ठांवर वरिष्ठांचा वचक नसल्याने नागरिकांना आंदोलनाचे हत्यार उपसावे लागत आहे. त्र्यंबकेश्वराच्या जवळच त्र्यंबक घोटी रस्त्याला लागून पेगलवाडी त्र्यंबक तर नदीच्या पूर्व बाजूने अंजनेरी डोंगराच्या पायथ्याशी पेगलवाडी nashik गाव आहे. या गावाला अनेक समस्यांनी घेरलेले आहे. जलजीवनचे काम अपूर्ण असल्याने गावात नळ असून पाणी नाही आहे. पिण्याच्या पाण्यासाठी विहीर असली तरी आजूबाजूला खाजगी जमीन असल्याने तिथपर्यंत जाण्यासाठी रस्ता करता येत नाही. विजेच्या दुरुस्तीसाठी वायरमॅन फिरकत नसल्यामुळे गाव कायम अंधारात असते. लाईट नसल्याने 4 महिन्यांपासून नळाला पाणी आलेले नाहीये. खाजगी वायरमॅनला बोलावून त्याला 200 ते 300 रुपये देऊन तार जोडून घ्यावी लागते. गावातील डंबाळेवाडी गोहिरेवाडीला जोडणाऱ्या रस्त्याचे भूमिपूजन होऊन 1 वर्ष उलटून गेले तरी रस्त्याचे काम सुरू झाले नसल्याने वापरायचे पाणी विहिरीवरून आणता येत नाहीये. त्यामुळे लोकवर्गणी काढून नागरिक टँकर आणतात व पाणी भरून घेतात. गावात कुठेही ड्रेनेजची सुविधा नाही, सार्वजनिक शौचालय नाही. यामुळे गावात सर्वत्र दुर्गंधी पसरलेली असते. जिवंतपणीच्या या यातना मरणानंतरही कमी होत नाहीये. गावाला स्मशानभूमी आहे, पण त्यावर छत नाहीये. स्मशानभूमीपर्यंत जायला रस्ताच नाहीये. स्मशानभूमीवर शेड नसल्याने उघड्यावरच अंतिम संस्कार करावे लागतात. जास्त पाऊस असला तर अंत्यसंस्कारासाठी थेट त्र्यंबकेश्वर गाठावे लागते. अशा अनेक मूलभूत सुविधांसाठी नागरिकांनी प्रशासनाचे उंबरे झिजवले, मात्र हातात निराशाच पडली आहे. प्रशासनाचा निषेध म्हणून बचत गटातील महिलांनी गावात हंडे घेऊन मोर्चा काढला होता. यावेळी महिलांनी प्रसारमाध्यमांसमोर समस्यांचा पाढाच वाचला. एकीकडे अवघ्या 3-4 किलोमीटर अंतरावर असलेल्या त्र्यंबकेश्वर येथील कुंभमेळ्याकरिता कोट्यवधींचा निधी येत असताना हाकेच्या अंतरावरील गावाची अशी अवस्था आहे. अशा गैरसोयी असल्यामुळे पाहुण्यांना घरी बोलवायची सुद्धा लाज वाटते, अशी प्रतिक्रिया कल्पना उजे यांनी दिली आहे. यावेळी कोमल पालवे, कल्पना उजे, अनिता बदादे, लता डंबाळे, लता बदादे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी कोमल पालवे यांनी अधिक माहिती दिली आहे.
इथं कसं आहे, गेल्या 30 वर्षापासून या गावामध्ये कुठलीही सुविधा नाही. स्मशानभूमीची अवस्था ही अशी, पावसाळ्यात पण इथं मग कोणी जर वारलं तर जाळायला पण जागा नाही, वरतून पाऊस पडतो आणि आम्हाला खाली माणसाचं प्रेत पेटवावं लागतं. आणि ग्रामपंचायत द्यायला तयारी, 2 वर्षापासून 3 वर्षापासून त्यांची तयारी आहे, पण जागेवाले आम्हाला अडचण आणतायत.
बरं, अजून काय? हां.
गावामध्ये पाण्याची पण सुविधा होतच नाही. आला जे वर्ष येतं ते तसंच निघून जातं. पाण्याची व्यवस्था होत नाही, कुठलीच व्यवस्था होत नाही. रस्ते पण गटार ह्या गावाची म्हणजे परिस्थिती एवढी बिकट आहे का कोणी अधिकारी यायला सुद्धा म्हणजे आम्हाला बोलवायला पण लाज वाटते इथं. आम्हाला स्वतःला पण ह्या गावाची लाज वाटते. आम्हाला भरपूर सगळे बोलून जातात जे भेटायला येतात ते.
8 वाजता लाईटी नाही राहती.
बोला ना.
लाईटी पण घरात राहती नाही आमच्या.
आणि जे पाणी मुख्य सोडणारे तो काय लाईट बिल काय वायरमॅनच येत नाही. जिडं पाणी सोडायचं नळांना ते त्याला बोलावलं तरी तो येत नाही.
लाईटींची व्यवस्था नाही, रस्ते नाही, गटार नाही व्यवस्थित, सगळ्या बाबतीत कुठलीच सुविधा नाही ह्या गावामध्ये.
तो याला बोलवायला गेला का तो बाजूला जातोय.
आम्ही महिला आमच्या उन्हाळ्यामध्ये कपडे धुवायला डायरेक्ट त्या तळ्यावर जाता, प्रयाग तीर्थ. हा, आणि विहिरीवर पाणी आणायला जायला रस्ता नाही आम्हाला, बाया दोडी घेऊन खाली पडता.
तिथं पण रस्ता देते नाही करायला.
बरं.
आणि म्हणजे जो आमची काही जास्त अपेक्षा नाहीये, जो बांधाची जेवढी जागा आहे तेवढ्या रस्ता करून द्यावा एवढीच अपेक्षा आहे. बाकी दुसरी त्यांच्या जागेमध्ये आम्ही काही अतिक्रमण वगैरे टाकत नाही.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.